मित्रांनो नमस्कार. निसर्ग सेवागट panbhosi, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेली अखंड दररोज एक रोप लागवड चळवळ आणि आजच्या अखंडपणे एक हजार दोनशे ब्याऐंशीव्या दिवशी आपण आज या कल्पवृक्ष म्हणजेच मोहाच्या झाडाची आपण रोप लागवड करणार आहोत. या ठिकाणी आपण मोहाचे म्हणजे कल्पवृक्षाचे रोप लागवड करत आहोत. यापूर्वीच या ठिकाणी आपण ठिबक आवळ अंतरलेलं आहे. ठिबकच्या सहाय्याने उन्हाळ्यात पाणी, ठिबकच्या सहाय्याने पाणी देण्यासाठी पन्नी काढून सोबत रोप लागवड या ठिकाणी करत आहोत. हां, या ठिकाणी आपण रोप लागवड सुरू आहे. ठिबकचं आपण यावर आतरून ठेवलेलं आहे. आतरून ठिबक झाल्यानंतर आपण रोपाची लागवड या ठिकाणी केलेली आहे. दररोज एक रोप लागवड चळवळीतील आजच्या एक हजार दोनशे ब्याऐंशीव्या दिवशी हे रोप मोहाची लागवड केलेली आहे. ची देशी दुर्मिळ औषधी वनस्पतींची या ठिकाणी आपण लागवड करतोय. या चळवळीमध्ये आजपर्यंत पाच हजारपेक्षा जास्त रोप या ठिकाणी लागवड केलेली आहे. सिद्धेश्वर महादेव मंदिर माळ panbhosi येथे आणि हा पूर्ण परिसर निसर्गरम्य बनवण्यात आलेला आहे. धन्यवाद.